अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजची या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच बघा दत्त जयंती येणार आहे आणि दत्त जयंतीपर्यंत पूर्ण होतील अशी 21 दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. म्हणून जर तुम्ही 25 नोव्हेंबरला सेवा सुरू केली, बघा कुठली सेवा करायची आणि ही सगळी सेवा कशी करायची याबद्दलची मी सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर दिनांक 25 नोव्हेंबर 2024 पासून म्हणजेच जवळपास बघा 25 नोव्हेंबर सोमवारपासून तुम्हाला 15 डिसेंबर रविवारपर्यंत असे हे एकूण 21 दिवस पूर्ण होतात. या 21 दिवसांची आपल्याला सेवा करायची. आयुष्यामध्ये बघा काहीही प्रॉब्लेम असू द्या, बघा पती पत्नी मधील भांडण असतील, संतान प्राप्ती होत नसेल, त्याचबरोबर आपल्या संसारिक जीवनामध्ये ज्या काही संसारिक अडचणी असतात त्या आपण सोडवण्यासाठी बघा काही ना काही उपाय हे करतच असतो. अडचण कधी दूर होईल याची जर तुम्ही वाट पाहत असाल तर त्या अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला 21 दिवसांची ही सेवा नक्कीच करायची आहे. ही सेवा खूप प्रभावी आहे. ही सेवा स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतात, त्यासाठी काही नियम नाही आहेत. म्हणून 25 डिसेंबरपर्यंत 21 दिवस पूर्ण होण्यासाठी ही सेवा आपल्याला 21 दिवस अगोदरच सुरू करायची असते. दत्त महाराज, स्वामी महाराज म्हणजे दत्त महाराज बघा आपल्याला या 21 दिवसांमध्ये जितकं जास्त पुण्य कमवून घेता येईल तितके जास्तीत जास्त पुण्य आपल्याला कमवून घ्यायचे आणि आपल्या जास्तीत जास्त अडचणी असतील तर त्यासाठी आपल्याला सेवा देखील करायची आहे. अशा बऱ्याचशा ताईंना बघा याचा अनुभव देखील आलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर बघा हे आपण ही सेवा केल्यानंतर त्या सेवेचं कुठे ना कुठे पुण्य जे आहे ना तर ते आपल्याला मिळतच असतं. आपल्याला 25 नोव्हेंबर सोमवारपासून ही सेवा सुरू करायची आहे. 15 डिसेंबरपर्यंत रविवारी आपली ही सेवा संपते, म्हणजेच दत्त जयंतीला याची सांगता होते. या सेवेची सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामी भक्तांसाठी, दत्त सेवेकरांसाठी हा जो दिवस आहे तर दत्त जयंतीचा तो एक आपल्यासाठी पर्वणीच असतो. तुम्ही तुमच्या जवळपास कुठे स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र असेल किंवा मठ असेल तिथे तुम्ही पाहिलंच असेल की ह्या सप्ताहाचे 7 ते 8 दिवस असतात. ते दत्त जयंतीला बघा त्याचा शेवट जो असतो तो या सप्ताहाचा शेवट असतो. म्हणजे दिवाळीला बघा जसं आपण अगदी आपलं घर उजळून टाकत असतो ना, अगदी त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मोठमोठ्या रांगोळ्या देखील काढल्या जातात, दिवा लावला जातो, लाइटिंग केले जाते, असे खूप छान सुंदर वातावरण तिथे असतं. बघा इतकी थंडी जरी असली तरी सुद्धा त्या ठिकाणी या ज्या सेवा आहेत ना या सर्व सेवा अखंड केल्या जातात, अखंड नामस्मरण केलं जातं, जप केले जातात. त्यानंतर तिथे विनाखंड स्वामी चरित्र सारामृताचे, अखंड गुरुचरित्राचे पाठ तिथे केले जातात. तुम्हाला माहितीच असेल की बघा हे दिवस खूप प्रभावी आहेत, त्यामुळे या काळामध्ये खूप सेवा करता येतात. न चुकता तुम्ही ही सेवा करा. ही सेवा करायला तुम्ही अजिबात कंटाळा करू नका, कारण केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला कधी ना कधी मिळतच असतं. आपण बघा कसं म्हणतो ना की माझं घर आहे, हे माझं ऑफिस आहे. बघा तुम्ही किती अगदी सेवा जी आहे ना ती अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपासून कधीही करू शकता. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येत असतात आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत ना तर त्या नक्कीच करायच्या आहेत.
जर बघा तुमचं बाळ लहान असेल किंवा मग तुम्ही तुमचं बाळ ज्यावेळेस झोपेल त्यावेळेस सेवा केली तरी चालेल, दुपारी केली तरीसुद्धा चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये तुम्हाला सेवा जी आहे ना तर ती करता येत नाही, कारण तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. त्यामुळे दुपारी 12 ते 12:30 हा अर्धा तास सोडून तुम्ही कधीही ही सेवा जी आहे तर ती करू शकता. बरेचसे लोक बघा नित्यसेवा करत असतात, स्वामी चरित्राचे पाठ करत असतात, कोणी फक्त गुरुवारी स्वामी चरित्राचा एक पाठ करत असतो. पण बघा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ही सेवा जी आहे तर ती करत असतो. समजा जर वर्षभर आपल्याला वेळ नाही मिळाला तर मग ही जी संधी आहे ना ती आपल्याला चालून आलेली आहे. आपल्याला आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे. या बघा संधीमुळे बघा आपल्या बऱ्याच जणांचे प्रश्न देखील सुटतील. या इतकी भारी संधी आपल्याला आलेली आहे. त्यामुळे बघा मी तुम्हाला सर्वांना विनंती करून सांगते की ही जी संधी आपल्याला मिळालेली आहे, ही जी आपल्याला सेवा करायची वेळ मिळालेली आहे, ही वेळ तुम्ही वाया जाऊ देऊ नका. तुम्ही सेवा करा. बघा बऱ्याच जणांना नोकरी लागत नाही, त्यानंतर विवाह योग्य झालेले आहात पण तुमचं लग्न जमत नाही, त्याचबरोबर तुमची मुलं आहेत फार हट्टीपणा करतात, पदोन्नती तुमची होत नाही, वारंवार त्याच पदावरती आहेत बरेच वर्षे नोकरी करून सुद्धा. त्यामुळे त्याचबरोबर घरामध्ये तुमचा जो नवरा आहे, पती जो आहे तो व्यसनी आहे, त्याचबरोबर घरामध्ये आपल्या सततचं आजारपण आहे, हे देखील तुम्ही ही जी सेवा आहे ना ही सेवा केल्याने 100% तुमचे जे प्रश्न आहेत ना तर ते मार्गी लागतील. तर आता ही सेवा काय करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. ही सेवा फार काही अवघड नाही, अगदी सहजपणे तुमच्याकडून ही सेवा होऊन जाते. बघा कोणतीही सेवा केलेली कधीही वाया जात नाही. तुम्ही म्हणाल की मी मागे केला होता पण मला त्याचा काही अनुभव जो आहे तो आलेला नाही. बघा कधी आपण कुठलीही सेवा जी आहे ना मनापासून ज्यावेळेस करत असतो त्या सेवेचा आपल्याला कुठे ना कुठे परतफेड पूर्ण पुण्यफळ हे आपल्याला मिळतच असतं. आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी ते मिळतच असतं. आणि स्वामी महाराज परीक्षा घेण्यामध्ये तर एक नंबरवरती आहे, ते आपली टप्प्याटप्प्याने परीक्षा घेत असतात. तर त्यामुळे आपण ना आपली जिद्द जी आहे तर ती कधीच सोडायची नाही. या 21 दिवसामध्ये बरेचसे लोक आपल्या स्वामी केंद्रांना स्वामी चरित्र सारामृताचे पारायणसुद्धा करतात, गुरुचरित्राचे पारायणसुद्धा करतात. त्यांचे नियम अटी काय आहेत हे सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर गुरुचरित्राचे पारायण कसे करावे याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन तुम्ही तो पाहू शकता. गुरुचरित्राचं पारायण जे आहे ना ते सुद्धा तुम्ही या दिवसांमध्ये करू शकता. त्याबद्दलचा आणखीन एक नवीन व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. त्यानंतर ही जी 21 दिवसांची सेवा आहे ही तुम्हाला बघा पहिली गोष्ट बघा, ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये सूतक आहे त्यांना ही जी सेवा आहे तर ती करता येणार नाही. पहिला बघा दिवस जो आहे ना तर तो 25 नोव्हेंबरला चालू होत आहे. सूतक चालू असेल तर तुम्हाला ही जी सेवा आहे ना तर ते करता येणार. सूतक संपल्यानंतर तुम्हाला 5 ते 10 दिवस जे काय राहतील त्या दिवसामध्ये ही तुम्ही सेवा जी आहे तर ती करू शकता.
मासिक धर्म असेल तर बघा, समजा तुम्हाला 25 नोव्हेंबरला तुम्हाला सेवा करायची आणि तुमचा मासिक धर्म 30 तारखेला आलेला आहे, तर मग आपले जे मासिक धर्मातले 4 ते 5 दिवस असतात ते आपण पाळत असतो. तुम्हाला त्या मग काय करू शकता की मग 5 दिवस अगोदरच तुम्ही ही जी सेवा आहे ना तर ती करू शकता. म्हणजे जे आपलं 5 दिवसांचा मासिक पाळीतला जो गॅप आहे ना तर तो गॅप भरून निघेल. फक्त एवढंच आपलं टार्गेट असलं पाहिजे की दत्त जयंतीपर्यंत आपल्याला काहीही करून ही जी सेवा आहे तर ती पूर्ण करायची आहे. तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर बघा तुमच्या हातामध्ये बघा 2 दिवस इकडे 2 दिवस तिकडे, कधी तुम्हाला गावी जावे लागणार असतील, अचानक कुठे तुमचं बाहेर जायचं निघालं तर मग ही जी सेवा आहे ना ह्या सेवेला तुम्ही 2 ते 3 दिवस अगोदर देखील ही सेवा जी आहे तर ती सुरू करू शकता. लहान मुलं असेल, तुम्ही नोकरीला जात असाल, हे सर्व बघा नोकरीला जाऊन तुम्ही ॲडजस्ट करू शकता. लहान मुलं असतील तरी देखील ही सेवा जी आहे ना तर ती तुम्ही करू शकता. खूप मोठी संधी आपल्याला चालून आलेली आहे. त्यामुळे ह्या आपल्याला ही जी सेवा आहे ना ही सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यात पुढे येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील त्या सर्व अडचणींवरती आपण मात करू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये ते बघा उपासनेला खूप महत्त्व आहे. दत्त जयंतीला तुम्ही या सेवेची जी सांगत आहे ती आपल्याला झालीच पाहिजे. या युक्तीने तुम्ही हा बघा संकल्पयुक्त जरी हा तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालेल, सेवा केली तरी चालेल आणि विना संकल्प केली तरी सुद्धा चालेल. जवळपास बघा तुम्हाला कुठेतरी तुमच्या घराच्या आसपास दत्त महाराजांचा किंवा तुमच्या इथे स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, तिथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे या सेवेला सुरुवात करण्यापूर्वी नारळ, खडीसाखर स्वामींना किंवा दत्त महाराजांना तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुमची जी काही अडचण असेल तर ती त्यांना तुम्हाला सांगायची आहे की या या अडचणीसाठी माझी अमुक अमुक अडचण आहे, ही अडचण सुटण्यासाठी मी ही सेवा करत आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. आपल्याला स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना विनंती करायची आहे. बघा आपण जे आहेत ना आपण संसारिक माणसं आहोत, त्यामुळे संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात, येतच असतात. अडचणी ह्या काय 100% बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी ह्या येतच असतात. 100% सुखी माणूस असा या जगामध्ये एकही तुम्हाला मिळणार नाही. किती जरी श्रीमंत माणूस असला तरी सुद्धा बघा माणसाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे येतच असतात. असं नाही की बघा ज्याच्याकडे पैसा आहे तो माणूस सुखी आहे, त्याच्याकडे अगदी भरभरून सुख आहे असं नसतं. तुम्ही पाहिलंच असेल की बघा ज्या लोकांकडे भरपूर पैसा वगैरे असतो त्या लोकांच्या घरामध्ये सुद्धा सुख शांती जी आहे तर ती नांदत नसते. माझा म्हणण्याचा मुद्दा, माझा पॉईंट हाच आहे की आपल्या अडचणी दुःख हे जे आहेत ना तर ते मरेपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये चालूच राहणार आहेत. त्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांना तुमचं दुःख वगैरे तुम्ही सांगत बसण्यापेक्षा ही जी सेवा आहे ना ही मी सेवा करते आहे आणि स्वामी महाराज तुम्ही ही सेवा माझ्याकडून, दत्त महाराज तुम्ही माझ्याकडून ही सेवा जी आहे तर ती पार पाडून घ्या, असं तुम्हाला स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायचं आहे. आता बघा कोणत्या वेळी काय दुःख द्यायचं आणि तुमची परीक्षा कधी घ्यायची, की तुम्हाला किती सुख द्यायचं आणि किती नाही, हे सर्व तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना माहीतच आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना अगदी हक्काने, हट्टाने सांगू शकता की बघा तुम्ही हट्ट करा तुम्ही त्यांच्या पुढे आणि बघा तुम्ही फक्त सेवा करत चला आणि स्वामी महाराजांना विनंती करा, ती सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. पहिल्या दिवशी बघा तुम्हाला स्वामी महाराजांना खडीसाखर नारळ अर्पण करायचे आहे आणि ही सेवा सुरू करायची त्याच दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करायचे आहेत. स्वामी चरित्र सारामृताची पोथी तुम्हाला स्क्रीनवरती इथे दिसतच असेल, ती तुम्हाला या स्वामी चरित्र सारामृताचे पाठ कसे करावे याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. बघा जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल, तुम्ही नित्यसेवा करत असाल तर त्यामध्ये बघा ही सेवा आहे ना, कधीही असं लिहिलेलं आहे की त्याच्यामध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही, सतत ती सेवा आपली चालू असली पाहिजे, याला नित्यसेवा असे म्हटले जाते. बघा बरेच जण जण अध्याय वाचतात. या स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकूण 21 अध्याय आहेत, पण रोज 3-3 असे जर तुम्ही अध्याय वाचत गेले तर याला नित्यसेवा असे म्हणतात. पण या 21 दिवसांमध्ये आपल्याला 21 पाठ जे आहेत ना तर ते पूर्ण करायचे आहेत. म्हणजे जर मी तुम्हाला 25 नोव्हेंबरला सुरू करायला सांगितलं, बघा 15 डिसेंबरला आपल्याला 21 दिवस पूर्ण होतात, पण संपूर्ण पुस्तक म्हणजे संपूर्ण ग्रंथ एक पाठ तुम्हाला वाचायचा आहे. एक अध्याय म्हणजेच एक पाठ होत नाही. बऱ्याच जणांचं असं कन्फ्युजन सुद्धा होत असेल की एक पाठ म्हणजे त्याच्यातला तो फक्त एक भाग असतो, मग दुसरा तिसरा असे 21 अध्याय आहेत, त्या सर्व 21 अध्यायांचा मिळून एक पाठ होत असतो. तर आपल्याला रोज एक पाठ असे आपल्याला रोजचे एक एक प्रमाणे 21 दिवसांमध्ये 21 अध्याय 21 पाठ तुम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि या 21 दिवसामध्ये अशा पद्धतीने आपल्याला 21 पाठ होत असतात. त्यानंतर तुम्हाला दुसरी सेवा काय करायची, 21 वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. 21 वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरण करायचं आहे, मंत्र जप करायचा आहे. सगळ्यात अगोदर बघा पहिला तुम्हाला माळ जप करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतातला अध्याय वाचायचा आहे, त्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र आहे, ही सेवा आहे, खूप चांगली सेवा आहे. तारक मंत्रामध्ये सुद्धा बघा इतकी ताकद आहे ना, नामस्मरणामध्ये सुद्धा खूप अशी ताकद आहे. त्यासोबत स्वामी चरित्र सारामृताचा पाठ म्हणजेच ही सेवा जर तुमच्याकडून झाली ना तर त्याचं कुठे ना कुठे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये परतफेड म्हणून त्याचं पुण्य जे आहे ना तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तर अशी ही सेवा खूप साधी आणि सोपी सेवा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला जर सांगायची झाली तर तुम्हाला 21 पाठ करायला जर जमणार नसेल तर मग तुम्ही 7 दिवसांमध्ये एक एक पारायण देखील करू शकता. 7 गुणिले 1 म्हणजे बघा असं टोटल तुम्हाला 15 दिवसामध्ये तुमचे 3 पाठ होतील, रोज एक एक जरी तुम्ही केलं तरी. त्यामुळे तुम्हाला जमतील तर तुम्ही 21 देखील करू शकता. आणि हा पाठ करायला जास्तीत जास्त 1 ते 1.25 तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. तर मग तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं तुम्हाला जमेल ना तसं जास्तीत जास्त तुम्ही पाठ करण्याचा प्रयत्न करा. बघा नवरात्रीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की दुर्गा सप्तशतीचे 9 दिवसांमध्ये 9 पाठ कसे करावेत. बघा, कोणी कोणी 14 पाठ केले असतील, कोणी एक पाठ केला असेल, तर कोणी 3 पाठ देखील करत असतात. तुम्हाला बघा आता दत्त जयंतीपर्यंत जितके जमतील ना तितके पाठ तुम्हाला करायचे. जमल्यास 21 पाठ तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. आणि जर मग नाहीच जमत आहे तर मग तुम्हाला जितके पाठ करणं शक्य होईल तितके पाठ तुम्हाला करायचे आहे. बघा, काहीही केलं तरी चालेल, पण आपल्याला ही सेवा जी आहे ना तर ती तुमच्याकडून झालीच पाहिजे. त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा बघा खूप ताकद आहे, तुम्ही ऐकलं सुद्धा असेल. आणि गुरुचरित्राची ही जी सेवा आहे ती आपल्याकडून झालीच पाहिजे. त्यातल्या त्यात सोपी जी सेवा आहे बघा, गुरुचरित्राचे नियम वगैरे पाळायला आपल्याला बऱ्याच जणांना जमत नाही. गुरुचरित्र पारायणाचे नियम थोडेसे कडक आहेत. कडक म्हणजेच ते फार अवघड आहेत आणि ते सर्व नियम पाळूनच जेव्हा आपण हे सर्व करत असतो तेव्हा त्याची अनुभूती सुद्धा आपल्याला येतच असते. इतका हा ग्रंथ या नियमाने भरलेला आहे, तेवढीच त्याची अनुभूती देखील आहे, त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. बरेचसे लोक बघा सेवा करायला जमत नाही किंवा त्यांच्यामध्ये तुम्ही आणखीन काही दुसरं काय करू शकता, तर मग तुम्ही काय करू शकता, गुरुचरित्राचा 18वा अध्याय आणि 14वा अध्याय रोज तुम्ही 21 दिवस वाचू शकता. हे सुद्धा चालेल, हे दोन्ही तुम्ही वाचू शकता. हे देखील खूप प्रभावी सेवा आहेत. त्यानंतरचा नियम म्हणजे काय, तर तुम्हाला बघा स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्यायाचं मी आताच व्हिडिओमध्ये सांगितलं. त्यानंतर एकच पाठ करायचं ते सुद्धा सांगितलं. आणि या ठिकाणी आता काय नियम वगैरे पाळायचं, तर बघा तुम्हाला या सेवेमध्ये ब्रह्मचर्य वगैरे पाळायची काहीही गरज नाही. पण एक जो नियम आहे तर तो म्हणजे मांसाहार हा पूर्णपणे तुम्हाला सोडायचा आहे. मांसाहार अजिबात तुम्हाला करायचा नाही. अंडी खायचं नाही, चिकन खायचं नाही, मटण खायचं नाही, काहीही तुम्हाला खायचं नाही. ही सेवा करत असताना संपूर्ण सेवेच्या कालावधीमध्ये तुम्हाला पूर्ण शाकाहारी जेवणच करायचं आहे. कांदा लसूण वगैरे खायचं नाही असं काही नाही या सेवेमध्ये नाही येत. फक्त तुम्हाला मांसाहार जो आहे तर तो मांसाहाराचा नियम तुम्हाला या सेवेमध्ये नक्कीच पाळायचा आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे बघा, शक्यतो या दिवसांमध्ये आहे ना हे टाळलं गेलंच पाहिजे की दुसरं परान्न जे आहे ना तर ते आपण खायचं नाही. परान्न म्हणजेच काय, दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला खायचं नाही. आपण बघा जर कुठे बाहेरगावी नोकरीनिमित्त राहत असू, शिक्षणानिमित्त राहत असू, तुम्हाला जर मग बाहेरचं खावंच लागतं तर त्या ठिकाणी कसं असतं की तुम्ही पैसे देत असतात, त्याला आपण बघा परान्न जे आहे ना तर ते म्हणू शकत नाही. कारण जे तुम्ही त्या ठिकाणी अन्न खाता त्या अन्न खाण्याचे पैसे तुम्ही तिथे दिलेले असतात. परान्न म्हणजे काय, आपल्या घराशेजारी, आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या आजूबाजूला जे कोणी आपण जिथे कुठे आपण राहत असतो तिथे शेजाऱ्याने आपल्याला एखादा पदार्थ केलेला आहे आणि तो टेस्ट करायला आपल्याला दिलेला आहे. हे असं बघ हल्ली बरेच जण देतात, काही जण देत पण नाहीत. हे जे आपल्याला दिलेलं असतं ना हे आपल्याला खायचं नाही, त्याला आपण परान्न म्हणत असतो. परान्न म्हणजेच काय, दुसऱ्यांच्या घरामध्ये शिजवलेलं अन्न जे आहे तर ते शक्यतो आपल्याला या 21 दिवसांमध्ये खायचं नाही. जर बघा अगदीच तुम्हाला खायची वेळ आली तर मग आपल्याला 11 रुपये या हिशोबाने दक्षिणेसारखं आपल्याला ते त्यांना दिले गेले पाहिजे. त्यानंतर बघा तुम्ही 21 दिवसांमध्ये जर कुठे प्रवास करत आहात, तुम्हाला एका दिवसात प्रवास करून जर तुम्हाला परत यायचं असेल तर मग तुम्ही हा जो अध्याय आहे, हा जो पाठ आहे तर तो तुम्ही सकाळी वाचून घेऊ शकतात, किंवा मग तुम्ही रात्री लवकर आला तर मग तुम्ही ते रात्री देखील वाचू शकता.
त्याचबरोबर 2 दिवस तुम्हाला जर घराबाहेर जाणार असाल तर मग ते दोन्ही दिवस तुम्ही अगोदरच ही जी सेवा आहे ना तर ती करून घेऊ शकता. एकाच दिवशी तुम्ही 2 पाठ करू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन सांगायचं की बघा, बऱ्याच जणांना ना उठायचा बसायचा प्रॉब्लेम असतो, बऱ्याच जणांचे पाय दुखतात, गुडघे दुखतात, जे वयस्कर लोक असतात, काही गरोदर महिला असतात, त्यामुळे मग ह्या लोकांनी खुर्चीमध्ये बसून जरी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 या काळामध्ये तुम्हाला ही जी सेवा आहे तर ती सेवा करायची नाही आणि रात्रीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त जर तुम्हाला जमत असेल जी वेळ आहे ना ती तुम्ही एकच वेळ ठेवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही ही सेवा केली ना तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही, अशी इतकीही प्रभावी सेवा आहे. दत्त जयंती अतिशय जवळ आलेली आहे. अगदी फक्त आपल्याला बोटावर मोजण्या इतकेच दिवस आता आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. ही बघा आपल्या लोकांसाठी खूप चांगली पर्वणी आहे. त्यामुळे तुम्हाला जमेल तितके तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करा. ज्यांना पाठ करणे शक्य नाही तर मग त्यांनी 21 पाठ करणे ज्यांना शक्य नाही तर मग ते काय करू शकता, रोज एक एक अध्याय जरी एवढा आपण करू शकलो तर मग 2 दिवस जरी हे झालं तरीसुद्धा तुम्ही ते भरून काढू शकता. किंवा मग बघा ज्यांना अगदीच काही जमत नाही तर मग त्यांनी कमीत कमी 11 माळी तारक मंत्राचा जप इतकं जरी तुम्ही केलं, नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा चालेल. पण अगदी मनापासून आपल्याला ही जी सेवा आहे तर ती करायची. तुम्ही नामस्मरण जरी 11-21 दिवस केलं, या दिवसांमध्ये केलं तरीसुद्धा तुम्हाला खूप ते उपयोगात येईल. मग प्रत्येक गोष्ट काही ना काही केली ना तर आपल्याला त्याच्यापासून लाभ हा होतच असतोय. पण बघा आपण लाभ पाहण्यापेक्षा ना सेवा जी आहे ना त्या सेवेला महत्त्व दिलं पाहिजे. स्वामी महाराजांना आपल्या सर्व अडचणी ही सेवा केल्याने सर्व अडचणी त्या दूर करत असतात. आर्थिक, मानसिक, शारीरिक सर्व प्रकारच्या अडचणी दूर होण्यासाठी ही अतिशय अशी प्रभावी सेवा आहे. खूप लोकांना या सेवेचा अनुभव देखील आलेला आहे. आपल्याला सगळ्यांच्याच गोष्टीचं बघा सगळ्या बाबतीमध्ये वाईट गोष्टींपासून संरक्षण करण्यासाठी ही खूप प्रभावी सेवा मानली जाते. मग बघा बऱ्याच जणांना असाही प्रॉब्लेम असतात, त्यामुळे त्यांना जर जमल्यास तर मग जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण जे आहे ना तर ते नक्कीच करू शकता. हे पारायण स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सामुदायिक देखील केले जातं. तुम्हाला जर घरी करणे शक्य नसेल तर मग तुम्ही केंद्रामध्ये जाऊन देखील सामुदायिक सेवा केली तरीसुद्धा चालेल. बघा आपण मनुष्य जन्म घेतलेला आहे आणि मनुष्य जन्मामध्ये आपल्याला एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण जे आहे ना तर ते नक्कीच केलं पाहिजे. या मनुष्य जन्मामध्ये आपल्याकडून ही सेवा नक्कीच झाली पाहिजे. मी तुम्हाला असा अगदी अट्टहास करत नाहीये, पण बघा तुम्ही एकदा जर करून पाहिलेत ना आणि त्याचा तुम्हाला 100% येईल, 100% अनुभव येईल, 100% तुम्हाला प्रचिती येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत 21 दिवसांची सेवा करायची आहे. 21 दिवस मी तुम्हाला अगदी सगळे नियम वगैरे या सगळ्या गोष्टी काय करायचे हे खूप अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही जर ही सेवा केली तर आपल्याला त्या सेवेचा लाभ देऊन जाणारी अशी ही सेवा आहे. ही खूप सुवर्ण संधी आपल्यासाठी आलेली. ही संधी प्रत्येकांनी या संधीचा लाभ करून घ्यावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.